नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या एस बी नॉलेज पुरवठा या यूट्यूब चॅनेलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत एक थोर लेखक, क्रांतिकारक, समाजसुधारक आणि लोककलावंत, सामाजिक संदेश देणारे व्यक्तिमत्व अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचवी जयंतीनिमित्त त्यांचा संघर्षमय जीवन प्रवास पाहणार आहोत. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी वाटेगाव या सांगली जिल्ह्यातील गावात झाला. त्यांचे मूळ नाव तुकाराम भाऊराव साठे होते. ते मातंग समाजाचे होते, एक अशी जात जी तत्कालीन काळात खालच्या स्तरावर मानली जायची. घरची गरिबी आणि जातीय अन्यायामुळे त्यांचे औपचारिक शिक्षण फक्त दुसरी इयत्तापर्यंत झाले. काही ठिकाणी अशी माहिती आहे की ते फक्त दीडच दिवस शाळेत गेले, पण त्यांनी आयुष्याला शाळा बनवले आणि जगणे ही त्यांचीच विद्यापीठ झाली. अण्णाभाऊ साठे लहानपणीच कामगार म्हणून मुंबईला आले. तेथे त्यांनी अनेक मजुरीची कामे केली. विटा भरणे, हातगाडी ओढणे, बांधकाम, खाणकाम, कारखान्यात काम केले आणि हे सगळं करत असताना त्यांनी जनतेच्या व्यथा लेखणीतून उतरवल्या. त्यांनी लिहिलेली पस्तीसपेक्षा जास्त कादंबऱ्या, पंधरा ललित लेखसंग्रह आणि दहापेक्षा अधिक चित्रपट कथा आहेत. त्यांची एक प्रसिद्ध कादंबरी फकीरा आहे, जी एका बंडखोर तरुणाची कथा सांगते. ही कादंबरी इतकी प्रभावी होती की तिला महाराष्ट्र सरकारचा पुरस्कार मिळाला आणि शालेय अभ्यासक्रमातही समाविष्ट करण्यात आली. अशी ही महान लेखणी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समर्पित केली. अण्णाभाऊंनी लोककलेला सामाजिक संदेश देणारे माध्यम बनवले. त्यांनी लोकनाट्य वापरून दलित, गरीब, श्रमिक वर्गाचा आवाज बुलंद केला. एकोणावीसशे पंचावन्न साली ते सोव्हिएत रशियामध्ये भारताचे सांस्कृतिक प्रतिनिधी म्हणून गेले. त्यांचे लेखन सत्तावीस भाषांमध्ये अनुवादित झालेले आहे. अठरा जुलै एकोणावीसशे एकोणसत्तर रोजी या महान विभूतीचे निधन झाले, पण त्यांची विचारधारा, साहित्य आणि प्रेरणा आजही लाखो लोकांसाठी दीपस्तंभ आहे. अण्णाभाऊ साठे म्हणजे संघर्षातून उभं राहिलेले तेजस्वी व्यक्तिमत्व. त्यांच्यासारखे माणसं आज आजच्या पिढीसाठी स्फूर्तीचा स्रोत आहे. अशा या महामानवाला कोटी कोटी वंदन. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.